अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर स्वामी अनुभव बघणार आहोत किंवा एक सुंदर स्वामी अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या लोकांना किंवा ज्या भक्तांना असं वाटत असतं की मी इतकी सेवा करत आहे, इतके पारायण करतोय, इतके गुरुचरित्र करतोय, दररोजची नित्यसेवासुद्धा कधी मी चुकवत नाही, इतके नामस्मरण म्हणजे इतकं नामस्मरण मी करत आहे, तरीसुद्धा माझी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा स्वामी माझ्या बाबतीतच असं का करतात बरं, पलीकडचा एक साधी जपमाळ वडतो तरीसुद्धा त्याची इच्छा पूर्ण होते आणि मी इतकी सेवा करतो तरीसुद्धा माझी इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, मलाच का स्वामी अनुभव देत नाहीत, असा ज्यांना प्रश्न पडतो त्यांनी हा अनुभव जो आहे तो आवर्जून ऐकावा. बघा, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे नक्कीच या अनुभवातून त्यांना मिळेल. तर हा अनुभव जो आहे तो एका ताईंचा आहे. दुर्दैवाने त्या ताई आज आपल्यात नाही आहेत, आपल्याच स्वामी परिवारातल्या ताई एक होत्या. तर बघा, पण हा अनुभव जो आहे तो प्रत्येक स्वामी सेवेकराला प्रेरणा देणारा आहे. जो स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा करून करून थकलेला आहे आणि त्याची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून त्याने सेवा करायचं बंद केलेलं आहे किंवा सेवा सोडलेली आहे, अशा सेवेकऱ्याला सुद्धा स्वामींच्या सेवेमध्ये परत आणणारा हा अनुभव आहे. सो अनुभव तुम्ही नक्कीच ऐका, नक्कीच तुम्हाला हा अनुभव जो आहे तो आवडेल आणि तुम्ही पुन्हा नव्याने स्वामींची सेवा करायला सुरुवात कराल. तर या ताई ज्या होत्या, तर त्या ताईंचं मी नाव घेत नाही. तर या ताई ज्या होत्या त्या कट्टर स्वामी सेवेकरी होत्या. त्यांच्या प्रत्येक घरातला प्रत्येक सदस्य जो होता तो म्हणजे कट्टर स्वामी भक्त होता. प्रत्येक सदस्य स्वामींची सेवा करायचा, नित्य नियमानं घरातला प्रत्येक व्यक्ती स्वामींची सेवा करत असे. आणि ह्या ज्या ताई होत्या त्या स्वामींच्या केंद्रामध्ये दररोज न चुकता जायच्या, म्हणजे असा एकही दिवस नव्हता की त्या स्वामींच्या केंद्रामध्ये जात नव्हत्या. नित्य नियमाने त्या स्वामींच्या केंद्रामध्ये जायच्या आणि जी सेवा मिळेल ती सेवा त्या करायच्या. अगदी कोणतीच सेवा करायला त्या कधीच लाजत नव्हत्या. अगदी चपला उचलण्यापासून चपल्या नीट ठेवण्यापर्यंत, भांडी घासण्यापासून लोटून काढण्यापर्यंत कोणतीही सेवा त्यांना मिळेल ती त्या सेवा करायच्या. तर अशी सेवा करत म्हणजे इतक्या कट्टर त्या स्वामी सेवेकरी होत्या, अगदी कोणत्याच सेवेला ते कधीच लाजल्या नव्हत्या. तर दररोजच्या दररोज केंद्रात जाणाऱ्या, सेवा करणाऱ्या ह्या ताईंच्या बाबतीत असं काय घडलं की त्या ताईंच्या म्हणजे मिस्टरांनी असं एक वाक्य बोललं की ताई इतकी सेवा करून काय उपयोग झाला, ही स्वामी सेवा करायचीच कशाला, आता सेवा करणं बंद केलेलं आहे, असं त्यांच्या मिस्टरांनी असे त्यांचे मिस्टर बोलले. तर बघा, असं घडलं होतं की त्या ताई दररोज नित्यनियमाने केंद्रात जायच्या, मिळेल ती सेवा करायच्या. अगदी मगाशी सांगितल्याप्रमाणे चपला उचलणे, लोटून काढणे, भांडी घासणे, न लाजता कुठलीही सेवा करायच्या. तर ही सेवा चालू असताना त्या ताईंचा एकदा म्हणजे अपघाती मृत्यू झाला. त्या ताई मोटरसायकलवरून जात होत्या आणि अचानक म्हणजे अपघाती पुढून काहीतरी आलं आणि त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्या ताईंचा मृत्यू झाला. तर मृत्यू झाल्यानंतर म्हणजे अगदी कसं म्हणजे ऐकायलासुद्धा वाईट वाटतं हा अनुभव ऐकून, पण पुढे जर तुम्ही पूर्ण अनुभव ऐकाल तर नक्कीच तुम्हाला असं वाटेल की स्वामी आहेत. तर ताईंचा मृत्यू झाला, त्यानंतर त्या ताईंच्या घरातले जे मंडळी होते किंवा सगळे कुटुंब ज्यांचं होतं ते पूर्ण म्हणजे स्वामींची सेवा करायचं बंद केलं. म्हणजे त्यांच्या मनात एक विचार आला की ही बाई इतकी सेवा करत होती, माझी पत्नी इतकी सेवा करत होती, तरीसुद्धा स्वामींनी तिला काय दिलं, स्वामी तिला वाचवू शकले नाहीत किंवा इतकी सेवा करून आम्हाला काय मिळालं, शेवटी पदरात काय पडलं, तिचा मृत्यू झाला. आणि मृत्यू अशा प्रकारे झाला की स्वामी त्या घटनेतून, त्या संकटातून तिला वाचवू शकत होते, तरीसुद्धा स्वामींनी तिला वाचवलं नाही. इतकी ती आमच्यापेक्षा जास्त ती सेवा करायची, केंद्रात जायची, दररोजची सेवा कधी चुकवत नव्हती, नित्यसेवा करत होती, तरीसुद्धा स्वामींनी तिच्याकडे लक्ष दिलं नाही किंवा स्वामी तिला वाचवू शकले नाहीत, असा त्यांच्या पतीच्या मनात विचार आला. आणि त्या पतींनी किंवा त्यांच्या पूर्ण कुटुंबाने जे आहे ती स्वामी सेवा सोडूनच दिली. त्या घटनेनंतर त्यांच्या घरात पूर्णपणे स्वामी सेवा बंद झाली. कधी कोणीच त्यांच्या घरामध्ये स्वामींचे नावसुद्धा घेत नव्हतं किंवा कोणतीच सेवा करत नव्हतं किंवा केंद्रातसुद्धा त्यांच्या कोणता म्हणजे घरातला कोणताच सदस्य कधीच केंद्रात गेला नाही त्या घटनेनंतर. त्यानंतर एक 2-3 महिने झाल्यानंतर, या घटनेला 2-3 महिने झाल्यानंतर त्यांच्या पतीने असं ठरवलं की म्हणजे त्यांचं पूर्ण कुटुंब दिंडोरीला गुरुमाऊलींच्याकडे गेलं आणि गुरुमाऊलींच्याकडे गेल्यानंतर ते पूर्ण कुटुंब जे आहे ते गुरुमाऊलींना भेटले आणि त्यांनी गुरुमाऊलींना एकच प्रश्न विचारला की माऊली, मी म्हणजे माझी पत्नी इतकी सेवा करायची, आता ही ते तुम्हाला सांगण्याची पण गरज नाही, इतकी सेवा करायची, इतके म्हणजे दररोजची नित्यसेवा करायची, केंद्रातल्या कोणतीही सेवा करायला न लाजणारी, प्रत्येक सेवा करण्यात पुढाकार घेणारी ही माझ्या म्हणजे पत्नीच्या बाबतीतच असं का घडलं किंवा स्वामी तिला का वाचवू शकले नाहीत, माझ्याच पत्नीच्या बाबतीत असं का घडलं, असा प्रश्न त्या ताईंच्या मिस्टरांनी गुरुमाऊलींना केला. तर गुरुमाऊलींनी असं काही उत्तर दिलं की ते उत्तर ऐकून तुम्हाला सुद्धा वाटेल की स्वामींनी कोणता चमत्कार केला होता. तर असा प्रश्न विचारल्यानंतर गुरुमाऊलींनी एकच त्यांना उत्तर दिलं की बघा, तुमची पत्नी आजपर्यंत जी सेवा करत होती जी काही सेवा करत होती त्या सेवेचं फळ स्वामींनी तिला दिलेलं होतं, आधीच दिलेलं होतं. आता आधीच दिलेलं होतं म्हणजे काय बघा, आता म्हणजे गुरुमाऊलींनी असं सांगितलं की तुमच्या पत्नीचा मृत्यू 10 वर्षापूर्वीच होणार होता, पण ती जी काही सेवा करत होती, जी काही गुरुचरित्र करत होती, पारायण करत होती, केंद्रातल्या सेवा करत होती, त्या सेवेने तिचा मृत्यू जो आहे तो 10 वर्ष पुढे ढकलला गेलेला होता. तर इतका म्हणजे धक्कादायक उत्तर किंवा इतकं मनाला भावून जाणारं उत्तर गुरुमाऊलींनी दिलं होतं आणि प्रत्यक्ष हे उत्तर ऐकून त्या संपूर्ण कुटुंबाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि 10 वर्षापूर्वी त्यांची पत्नी म्हणजे 10 वर्षापूर्वीच त्यांची पत्नी जाणार होती, पण ह्या त्यांच्या सेवेने, त्यांच्या भक्तीने, त्यांच्या श्रद्धेने 10 वर्ष पुढं त्यांचा मृत्यू स्वामींनी ढकलला होता. तर इतकी ताकद स्वामींच्या सेवेमध्ये आहे म्हणून. आणि त्यानंतर ते जे पूर्ण कुटुंब आहे ते गुरुमाऊलींच्याकडून परत त्यांच्या घरी आलं आणि त्यांना कळून चुकलं होतं की स्वामी आहेत, स्वामींनी माझ्या पत्नीचा जीव आधीच वाचवला होता, स्वामींनी माझ्या पत्नीचा जीव घेतला नव्हता. तर परत ते नव्याने कुटुंब जे आहे ते स्वामींच्या सेवेमध्ये आलं. बघा, म्हणून म्हणते तुम्ही स्वामी सेवा ज्यावेळी करत आहात त्यावेळी असं होत असतं की तुम्ही खूप सेवा करताय, खूप सेवा करताय आणि ही इच्छा माझी पूर्ण होऊ दे, संकल्पयुक्त सेवा करता किंवा कोणतीही सेवा असो ती सेवा तुम्ही करत असता आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला लगेच मिळत नाही. मग तुम्ही कुठेतरी डिमोटिवेट होता आणि मग म्हणता की नाही, मी ही सेवा करणार नाही, आता माझी इच्छा काही पूर्ण झालेली नाही. बघा, पण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा ती इच्छा पूर्ण कधी व्हावी हे सर्वस्व स्वामींना माहीत असतं. म्हणून स्वामींची सेवा करत राहा. बघा, एखादी सेवा करताना आपली इच्छा भले पूर्ण होत नाही, पण बघा ती इच्छा जी आहे किंवा जे काही तुम्हाला हवं आहे ते क्षणिक तुम्हाला योग्य वाटत असेल, पण पुढच्या 5 वर्षात, पुढच्या 10 वर्षात ते तुमच्यासाठी अयोग्य असेल. तर हे फक्त स्वामींनाच माहीत असतं. पुढच्या 10 वर्षात, पुढच्या 5 वर्षात तुमच्यासोबत काय घडणार आहे हे फक्त स्वामींनाच माहीत असतं, ते आपल्याला कधीच माहीत नसतं. ते तात्पुरती ती गोष्ट आपल्याला हवी असते किंवा आपल्याला ती योग्य वाटत असते, पण पुढच्या 2-3 वर्षात तीच गोष्ट आपल्यासाठी हानिकारकसुद्धा असू शकते आणि हे फक्त स्वामींना माहीत असतं. म्हणून कोणत्या वेळी कुणाला काय द्यायचं, किती द्यायचं, कुणाची इच्छा पूर्ण करायची, कुणाची नाही करायची, हे सगळं स्वामींना माहीत असतं आणि योग्य वेळ आली की स्वामी भरभरून देतच असतात. बघा, तुम्हाला वाटतं ना की तुम्ही इतकी सेवा करताय तरीसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होत नाही. बघा, तुम्ही केलेली सेवा ती कधीच वाया जात नसते. स्वामींच्या खात्यामध्ये ती सेवा तुमची बॅलेन्स तुमचा तो साठतच जात असतो. तुमचा पुण्याचा साठा किंवा सेवेचा बॅलेन्स जो असतो तो साठतच जात असतो, तो वाया कधीही जात नाही. पण योग्य वेळ आली की स्वामी तो बॅलेन्स जो आहे तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवतात, नक्कीच त्याचा योग्य वापर स्वामी करतातच करतात आणि तुमचं जे काही संकट आहे, दुःख आहे त्यातून नक्कीच तुमची सुटका करत असतात.
म्हणून एखादी इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून स्वामींची सेवा सोडू का किंवा सोडावी असा विचार अजिबात मनात आणू नये. तर हा अनुभव जो आहे तो प्रत्येक स्वामी सेवेकराला प्रेरणा देणारा आहे. प्रत्येक स्वामी सेवेतून जो गेलेला आहे त्या सेवेकराला परत स्वामी सेवेत आणणारा हा अनुभव आहे. म्हणून बघा, मृत्यू हा अटळ आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला एक ना एक दिवस जावंच लागणार आहे. पण तो मृत्यूसुद्धा पुढं ढकलण्याची ताकद स्वामींच्या सेवेमध्ये आहे. म्हणून कधीही स्वामींची सेवा सोडू नका. स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आहे ते कशातच नाही. तर अगदी छोटासा अनुभव होता पण खूप सुंदर अनुभव होता. प्रत्येक स्वामी सेवेकराला प्रेरणा देणारा अनुभव होता. तर अगदी छोटासा अनुभव होता, अगदी छोटीशी सेवा होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.